नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गौरी गणपती जवळच आहे आणि गौरी गणपती म्हटलं की घरामध्ये खूप सारे काम असतात आणि त्यावेळेस मधल्या वेळेस काही करण्याला आपल्याला वेळ भेटत नाही, म्हणून असे पौष्टिक असे शंकरपाळ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे शंकरपाळे करताना यामध्ये मी मैदा यूज न करता आट्यापासून हे शंकरपाळे बनवलेले आहेत आणि मैद्याची तुम्हाला आठवण सुद्धा येणार नाही की आपण हे मैद्यापासून नाही तर आट्यापासून बनवले. इतके खुसखुशीत आणि इतके टेस्टी हे शंकरपाळे तयार होतात. पण याला प्रमाणबद्ध असणं किंवा प्रमा योग्य योग्य प्रमाणात घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी इथं मी एक कप साखर घेतली आणि एक कप दूध घेतलं. हे साहित्य पूर्ण आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे, कारण याला कमी जास्त पाहिजे नाही, अगदी परफेक्ट असं माप पाहिजे. तर इथं दुधाला आपल्याला उकळी आणायची नाही, तर फक्त साखर वितळेपर्यंत आपल्याला दूध गरम करायचं आहे. त्यानंतर ज्या कपाने आपण दूध आणि साखर मोजून घेतली त्याच कपाने तूप सुद्धा घ्यायचं. घरी बनवलेलं तूप आहे हे. हे तूप आपल्याला टाकताना गॅस बंद करायचा आणि आता गॅस सुरू करायचा नाही, तर जितकं दूध आपलं गरम आहे तितक्याच गरम दुधामध्ये हे तूप पूर्ण आपल्याला वितळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने छान पातळ झालेलं आहे. हे माप तुम्ही वाटीने सुद्धा घेऊ शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असलं त्याने सुद्धा हे माप घेऊ शकता. त्यानंतर गॅसहून खाली काढून ठेवायची आणि थोडीशी दोन मिनिटं थंड करून घ्यायचं. त्यानंतर इथं मी गव्हाचा आटा टाकत आहे, जो आपण चपातीला वापरतो ते, ते दोन कप मी टाकून घेतले. त्यानंतर चम्मचने मिक्स करायचं. एकच वेळेस कणिक टाकायचं नाही, तर आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं. एक घट्टसर कणिक आपल्याला लावून घ्यायचं आहे, त्यामुळे जितकं आपल्याला यामध्ये कणिक बसेल तितकं टाकून घ्यायचं. परत दोन कप मी इथं टाकून घेत आहे. शेवटला सांगते की इथं पूर्ण कणिक मी किती यूज केलेला आहे. तर पहिले दोन कप आणि आता दोन कप असे चार कप मी इथं कणिक टाकून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. सारण अजूनही पातळ आहे, आपल्याला घट्टसर कणिक लावायचं आहे, जेणेकरून त्याच्या लेअर सुद्धा खूप छान पडतात आणि खुसखुशीत असे शंकरपाळे तयार होतात. तर थोडं पातळ होतं, त्यामुळे मी परत एक कप कणिक टाकलेला आहे. आता आपल्याला आवश्यकता पडणार नाही. पूर्ण पाच कप मी इथं कणिक यूज केलेला आहे. जितकं त्या कणिकमध्ये बसेल तितकंच आपल्याला कणिक टाकून घ्यायचं, पण एकच वेळेस टाकायचं नाही, तर थोडं थोडं टाकायचं. बघू शकता तुम्ही, इतकं घट्टसर आपल्याला कणिक लावून घ्यायचं आणि एक पाच मिनिटं छान मळून घ्यायचं. जास्त पातळ सुद्धा ठेवायचं नाही. जास्त पातळ जर ठेवलं तर शंकरपाळ्याच्या लेअर निघत नाही आणि असे खुसखुशीत असे होत नाही. त्यामुळे जास्त घट्ट नाही तर जास्त पातळ नाही, असं मध्यम असं कणिक आपल्याला लावून घ्यायचं आणि एक पाच मिनिटं थंड होण्यासाठी किंवा रेस्टसाठी असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कणकेचा उंडा घ्यायचा तोच आणि हाताने थोडासा मळून घ्यायचा आणि अगदी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची.
पातळ लाटायचे नाही, थोडी जाडसरच ठेवायची. शंकरपाळे तोंडात टाकताच विरघळतात, इतके टेस्टी हे शंकरपाळे होतात. आणि तुम्हाला माहिती आहे, मुलं कणे मैदाच्या ऐवजी तुम्ही मुलांना हे कणकेचे शंकरपाळे देऊ शकता. खूप पौष्टिक, एक महिना शंकरपाळे जसेच्या तसेच राहतात. अशी जाडसर पोळी लाटून घ्यायची आणि चौकोनी साईजचे आपल्याला शंकरपाळे कट करून घ्यायचे. शंकरपाळे कट करताना आपल्याला ह्या साईड घ्यायच्या नाही, तर अगदी प्लेन असा शंकरपाळाच आपल्याला घ्यायचा आहे. तर आपण जेव्हा कट करतो तेव्हा हे साईडचे कट काढून टाकायचे आणि जे प्लेन आहे तेच ठेवून घ्यायचे. हे परत आपण त्या कणिकेमध्ये टाकायचं, म्हणजे जेणेकरून जे दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण कणिक पोळी लाटायला घेतो तेव्हा ते त्यामध्ये आपण यूज करू शकतो. तर बघू शकता मी साईडचे काढून टाकत आहे आणि अगदी प्लेन असे शंकरपाळे मी आपल्याला घेत आहे, जेणेकरून तुम्ही जर हे साईडचे शंकरपाळे घेतले तर तेलामध्ये टाकल्यानंतर सुटू शकतात. त्यामुळे हे साईडचे घ्यायचे नाही, अगदी प्लेन असा शंकरपाळा आपल्याला यूज करायचा आहे. आणि जास्त तुम्ही जर घट्टसर कणिक लावलं तर तेव्हा सुद्धा हे शंकरपाळे जेव्हा आपण तळायला घेतो तेव्हा ते तेलामध्ये सुटू शकतात. त्यामुळे जास्त घट्टसर पण कणिक लावायचं नाही, जितकं आपल्याला लाटलं जाईल तितकंच घट्टसर लावायचं. तर छान अशा प्लेन असे शंकरपाळे मी इथे बनवून घेतले. साईज तुम्ही बघू शकता, इतकी इतकीच जाडी ठेवायची, यापेक्षा जास्त नको किंवा कमी सुद्धा नको. आणि तुम्ही जाळी सुद्धा बघू शकता किती सुरेख आली आहे. तर अशा पद्धतीने छान लाटून घ्यायचे आणि एका ताटामध्ये मी काढून घेत आहे. त्यानंतर तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. एकच वेळेस असं लाटून बसायचं नाही, तर एकच वेळेस नुसतं तळायला बसायचं नाही. एक परतन आपलं लाटून झालं की तेलामध्ये तळायला टाकून द्यायचं. जोपर्यंत तेलामध्ये आपला हे तीन ते चार मिनिटं शंकरपाळे तळतात तोपर्यंत आपले दुसरे लाटून होतात. अशा पद्धतीने आपण बनवले की आपला वेळ सुद्धा वाचते आणि पटकन सुद्धा होते. तर एक दहा ते वीस सेकंदानंतर असा चम्मच घ्यायचा, काटा चम्मच, आणि खाली वरी करून घ्यायचे एक साईड, कारण असेच जर ठेवून दिले तर एक साईड लाल होते आणि वरची साईड व्हाईट राहते किंवा पांढरी राहते. त्यामुळे आपल्याला असे चम्मचने छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व साईडनं असे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. शंकरपाळे तळताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा नाही, अगदी कमी गॅसवर आपल्याला हे शंकरपाळे तळायचे आहे. गव्हाचे पिठाचे करत आहे, त्यामुळे याला तळणं हे खूप महत्त्वाची स्टेप आहे. अगदी मंद आचेवर छान तीन ते चार मिनिटं आपल्याला हे सारखे तळून घ्यायचे.
तुम्ही जर हाय गॅसवर तळले तर हे शंकरपाळे आतून कच्चेच राहतील
आणि नरम सुद्धा पडतील लवकर. त्यामुळे तळताना ही स्टेप खूप महत्त्वाची आहे तुम्हाला, की आपल्याला तीन ते चार मिनिटं छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर तशाच पद्धतीने मी परत एक बनवून दाखवते तुम्हाला. तशाच पद्धतीने शंकरपाळे कट करून घेतले. इथं तीन ते चार मिनिटं झालेले आहे. बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे.
आणि तुम्ही हे शंकरपाळे खाल्ल्यानंतर बाहेरचे बिस्किट खाणं सुद्धा विसरून जासाल, इतके टेस्टी हे तयार होतात आणि एक महिना जसेच्या तसेच राहतात. मैदा आपल्या शरीरासाठी हानिकारक हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तर त्यासाठी इथे छान मी गव्हाची शंकरपाळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर एका चा अशा चाळणीमध्ये शंकरपाळी काढून घ्यायची आणि पटकन ते ताटामध्ये काढायचे नाही, तर दोन मिनिटं असेच त्या चाळणीमध्ये ठेवायचे आणि पूर्ण तेल निघालं की नंतर एका पेपरवर किंवा टिश्यू पेपरवर असे शंकरपाळे काढून घ्यायचे. असं एकाच जागी ठेवायचे नाही, तर असे पसरवून घ्यायचे जेणेकरून थंड होतील. आणि हे आपण गव्हाच्या कणकेपासून बनवले आहे त्यामुळे असे मोकळे करायचे त्याला, जेणेकरून एका वेळेस एकाच जागी टाकले तर ते नरम पडणार नाही. दुसरं सुद्धा परतन मी तीन ते चार मिनिटं असंच तळून घेतलं. असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे. मात्र तळताना मी तुम्हाला याआधीही सांगितलं आणि आत्ताही सांगते की गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आणि नंतर हे शंकरपाळे आपल्याला त्यामध्ये टाकायचे. तुम्ही जर हाय गॅसवर घाई केली तळण्यासाठी तर हे शंकरपाळे चुकू शकतात किंवा लवकर खराब सुद्धा होतात आणि नरम सुद्धा पडतात. त्यामुळे एक परतन आपल्या तीन ते चार मिनिटं तळल्याच गेलं पाहिजे. तर इथं पूर्ण शंकरपाळे मी छान तळून घेतली. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करा. आणि अगदी पौष्टिक असे आपले शंकरपाळे तयार आहे. लेयर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेली आहे आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात. तर कधी करताय ट्राय ही रेसिपी नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल, चॅनलवर नवीन असेल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत.